आता आपण उभा आहोत अकोला नगरपंचायतच्या पानसरवाडी विभागामध्ये असलेल्या भैरोबा मंदिराच्या टेकडावर. या टेकडीवर नगरपंचायतने माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत मागील 3 वर्षापूर्वी जवळपास 45 लाख रुपये या ठिकाणी वृक्ष लागवडीसाठी खर्च केलेले आहेत. परंतु काही स्थानिक नागरिकांनी फोन करून काही वृत्तवाहिन्या आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी संपर्क केला, त्यामुळे आज या ठिकाणी सगळे सामाजिक कार्यकर्ते, काही राजकीय पक्षाचे प्रमुख आणि पानसरवाडी गावातील काही तरुण सहकारी आज या भैरोबाच्या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी उभे आहेत. अकोले शहरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असलेला हा भैरोबा डोंगर म्हणजे अकोलेकरांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा एक प्रकारचा पर्यटन पॉईंट व त्याचबरोबर एक तीर्थस्थान आणि श्रद्धास्थान अशा प्रकारची ही वास्तू आहे. परंतु नगरपंचायतने 45 लाख रुपये या ठिकाणी खर्च केलेत. ज्या 45 लाख रुपयामधून या ठिकाणी जवळपास 1850 झाडांची लागवड 2 वर्षापूर्वी या ठिकाणी झाली होती. परंतु आत्ता मात्र त्या संपूर्ण झाडांची या ठिकाणी राख रांगोळी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. ही शासनाच्या पैशाचा अत्यंत मोठ्या प्रमाणात दुरुपयोग सध्या नगरपंचायत करत आहे असं आम्हाला वाटतंय. म्हणून माझी नगरपंचायत आणि सगळ्या प्रशासनाला विनंती आहे की आत्तासुद्धा त्यातली काही झाडं जिवंत राहू शकतात. जर तुमची मानसिकता नीट असेल, तुमची इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर या झाडांना जीवदान देण्याचं काम तुम्ही करू शकतात. अकोले तालुक्यामध्ये अजिबात पाण्याची टंचाई नाही. मधल्या काळातसुद्धा अकोले शहराला काही काळ पाणीपुरवठा बंद होता, संगमनेरवर आपण सगळे अवलंबून होतो. आपल्याला मात्र आपल्या पातळीवर अजून पण स्वयंपूर्णता मिळवण्यामध्ये यश आलेलं नाही. म्हणून या वृक्ष लागवडीच्या निमित्तानं या ठिकाणी झालेल्या प्रचंड मोठ्या प्रमाणाचा भ्रष्टाचार नगरपंचायत या ठिकाणी डोळेझाक करते काय अशा प्रकारची एक जाणीव सर्वसामान्य अकोलेकरांच्या मनामध्ये आहे. म्हणून आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून मी एवढंच आवाहन करतो की अकोल्यातील ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, पुरुष असेल, यांना फिरण्यासाठी या ठिकाणी जॉगिंग करण्यासाठी किंवा आपले स्वतःचं मन रमवण्यासाठी अकोले शहराजवळ इतका सुंदर पर्यटन पॉईंट होऊ शकत नाही. परंतु प्रशासनाच्या उदासीनतेमुळं, त्या ठिकाणी असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळं या झालेल्या सरकारच्या पैशाचा प्रचंड मोठ्या प्रमाणात अपव्यय या ठिकाणी झालेला आहे. अकोला नगरपंचायत काय कारभार करते आम्हाला याच्याविषयी काही देणं घेणं नाही. आमचा कुणीही व्यक्तिगत शत्रू नाही आणि आम्हाला कोणत्या प्रकारचे ताशेरे ओढायचे नाहीत. परंतु जे आता सध्या चालू आहे त्याबद्दल मात्र या तालुक्यातला, या शहरातला एक सजग नागरिक म्हणून आपल्या भावना आपण व्यक्त केल्या पाहिजेत. प्रशासन म्हणून वसुलीला ज्या पद्धतीने तुम्ही तगादा लावता त्याच पद्धतीनं शासनाचे 40-40 लाख रुपये खर्च करून त्यातला 1 रुपयाचा सुद्धा बेनिफिट जर समाजाला होणार नसेल तर हा सुद्धा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे आणि नकळतपणे तिथलं प्रशासन त्या ठिकाणी भ्रष्टाचाराला त्या ठिकाणी एक प्रकारची मदत करते काय अशा प्रकारची भावना आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की तातडीनं या भैरोबाच्या डोंगरावर आत्ता पाण्याच्या झाडांच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. कारण ज्यावेळेस 45 लाख रुपये खर्च केले तेव्हा त्या झाडांना जगवण्यासाठी लागणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा सुद्धा तितक्या सक्षमतेने आपण उभी करायला पाहिजे होती. परंतु कोणत्याच प्रकारचं व्हिजन कोणत्याच प्रकारचं व्हिजन नगरपंचायतच्या पदाधिकाऱ्यांकडे दिसत नाहीत. या 45 लाख रुपयाच्या झाडांच्या खर्चामुळं नगरपंचायतला माझ्या माहितीप्रमाणे 2.5 कोटी रुपयाचं बक्षीस मिळालं आहे. 2.5 कोटी रुपयाचं तुम्ही बक्षीस मिळवता याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे, परंतु ज्या झाडांमुळे तुम्हाला ते बक्षीस मिळालेलं आहे, ज्या प्रभागामध्ये तो पैसा खर्च झालेला आहे, तो खर्च शासनाचा वाया जाणार नाही याची काळजी घेण्याची सुद्धा जबाबदारी आपली आहे. म्हणून ही जबाबदारी झटकून चालणार नाही. अकोले शहरापासून 500 फुटावर प्रवरा नदी 3 महिने झाले धोधो वाहत आहेत. या भैरोबाच्या डोंगराच्या खाली निळवंड्याचा उजवा कॅनल वाहत होता, महिनाभर या कॅनलला पाणी चालू आहे. पाणी असून सुद्धा पाणी घालण्याची मानसिकता जर पदाधिकाऱ्यांमध्ये प्रशासनामध्ये नसेल तर त्या पदांवर राहण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही. तातडीनं या झाडांवर आपण तातडीने पाण्याची योजना सुरू करा. झालेला पैसा जो काही आहे त्या संदर्भामध्ये त्या झाडांना ड्रीप बसवा. त्या ठिकाणी पानसवडी गावामध्ये विहिरीवरून मोटारची योजना आहे, या ठिकाणी टाकी बांधलेली आहेत, परंतु करण्याची मानसिकता नगरपंचायती दिसत नाहीत. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि लवकरात लवकर या संदर्भात काहीतरी आपण पावलं उचलाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी भैरोबाच्या टेकडीवरती आम्ही आलेलो आहोत आणि इथे शासनाने अकोले नगर पंचायत वृक्ष लागवड 12 महिने संगोपन 14व्या वित्त आयोगाअंतर्गत साधारणतः 45 लाख रुपयाचं वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. परंतु आपण आमच्या पाठीमागं बघता अक्षरशः झाडांची राख रांगोळी झालेली. मग हे 45 लाख रुपये शासनाने नेमकी कशा पद्धतीने वापरलेले आणि कसे नाही याचा खुलासा अकोले नगरपंचायतने केला पाहिजे. या ठिकाणी अनेक म्हणजे ठेकेदाराचा दोष आहे का स्थानिक नगरपंचायतनी काही नगरसेवक असतील किंवा तिथले अध्यक्ष असतील का उपाध्यक्ष असतील यांनी याचं उत्तर द्यायला हवं आहे. बाकी राहुल शेट्टी बाकीचं.
पुन्हा एकदा अकोले नगरपंचायतचा बोगस कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. आपण इकडे पाठीमागे बघू शकता, काही वर्षांपूर्वीच 45 लाख रुपये खर्च करून अकोले नगरपंचायतने इथं वृक्षारोपण केलं होतं आणि ह्याच वृक्षारोपण बघून अकोले नगरपंचायतला 2.5 कोटी रुपये बक्षीस जाहीर झालं होतं. परंतु आज या झाडांची परिस्थिती जर आपण बघितली तर अक्षरशः राख झालेली आहे झाडांची. याला जबाबदार कोण? याला काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे, यावर लक्ष आहे का? एकीकडे पाण्याचा एवढा मोठा प्रश्न असताना कोणत्याही प्रकारचं नगरपंचायत उत्तर देत नाही. आम्ही वेळोवेळी त्यांना विचारतोय की पाण्याची समस्या आहे, पाण्याचं काय झालं, कोणत्याही प्रकारची साठवण तलाव या आपल्या अकोले नगरपंचायतच्या हातीत नाही. आपण सर्वस्वी संगमनेरची जी पाईपलाईन गेलेली निळवंड्याची तिच्यावर अवलंबून आहे, ते सोडून आपल्याकडे काही पर्याय आहे का? आता सध्या मार्च महिना चालू आहे आणि नंतर भविष्यात आता एप्रिल महिन्यात तर आपण विचार करू शकतो, या झाडांवरून, झाडांकडेच बघा, या झाडांवरून विचार करू शकतो की काय भयान परिस्थिती राहणार आहे. तरी आमचं नगरपंचायतला एक विनंती आहे की तुम्ही 1,500 रुपयासाठी लोकांचे नळ कनेक्शन तोडतात नाही का, परंतु 1,500 रुपये लोकांकडे नाही आहे ना, लोकांना पाणी नाही भेटत आहे, लोकांकडे पैसे नाही आहेत, अत्यंत परिस्थिती खराब आहे, कारखान्याचे पेमेंट नाही आहे, ते त्यांनी थोडं समजून घेतलं पाहिजे आणि लवकरात लवकर या भैरोबाच्या टेकडीवर जो हा प्रश्न निर्माण झालेला आहे पाण्याचा आणि या झाडांचा, हे झाडं वाचवले पाहिजे, यासाठी काहीतरी उपाययोजना अकोले नगरपंचायतनी केली पाहिजे.